मे महिन्यात सुमारे दहा दिवस झालेल्या मुसळधार पावसानं उंब्रज विभागातील वीटभट्टी व्यावसायिकांना मोठा फटका बसलाय. नव्वद वीटभट्टी व्यावसायिकांचे सुमारे तीन कोटींवर नुकसान झाले आहे. यामुळे वीटभट्टी चालक मालक हताश झाला असून नुकसान भरून कसे काढायचे हा यक्ष प्रश्न सध्या वीट व्यावसायिकांसमोर आहे. पावसानं भाजण्यासाठी रचलेल्या भट्ट्यांचं अतोनात नुकसान झालंय, तर नवीन वीट तयार करण्याचं काम थांबल्यानंही कोट्यावधींचं नुकसान होत आहे. आसमानी संकटाने अनेक वीट व्यावसायिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. वीटभट्टी व्यवसायात अनेक नवीन व्यावसायिक बँकांना घरे, शेती तारण ठेवून लाखोंचे कर्ज घेऊन या व्यवसायात उतरले आहेत. परंतु पावसाने त्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिसकावून नेला आहे. उंब्रज, वडोली भिकेश्वर, कोर्टी, भोसलेवाडी, शिवडे हद्दीत वीटभट्ट्यांचे कोट्यावधींचे नुकसान झाले आहे. वीट व्यावसायिक विजय जाधव यांचे पंधरा लाख, हरिश्चंद्र कुराडे यांचे सुमारे दहा लाख, धनाजी बागल यांचे आठ लाखांवर तर विनायक रामचंद्र जाधव यांचे पंधरा लाखांवर नुकसान झाले आहे. तसेच सचिन त्रिंबक माने यांचे दहा लाख, सचिन बाळासो कदम यांचे पंधरा लाखांवर नुकसान झाले आहे. सचिन कृष्णात साळुंके यांचे सात लाखांवर तर गुंडीराम राजाबा केदार यांचे आठ लाखांवर नुकसान झाले आहे. अरविंद थोरात यांचे वीस लाख तर बाबासो जाधव यांचे दहा लाखांवर नुकसान झाले आहे. तसेच वीट व्यावसायिक अर्जुन राठोड, नानासो चव्हाण अशा नव्वदहून वीटभट्टी व्यावसायिकांचे प्रत्येकी लाखोंच्या घरात नुकसान झाले आहे. महसूल प्रशासनाने या आसमानी संकटातून वीट व्यवसाय वाचवण्यासाठी नुकसानीचे पंचनामे करून वीट व्यावसायिकांना भरपाई देण्याची मागणी होत आहे. मे महिन्यात एखाद दुसरा वळिवाचा पाऊस होतो, त्यामुळे वीट व्यावसायिक ताडपत्रीनं कच्चा माल भाजण्यापूर्वी तयार केलेली वीट झाकून ठेवतात. परंतु प्रथमच मे महिन्यात सलग दहा बारा दिवस झालेल्या मुसळधार पावसाने प्रयत्न करूनही नुकसान टाळता आले नाही. वडोली भिकेश्वर, उंब्रज, कोर्टी, भोसलेवाडी, शिवडे, भवानवाडी हद्दीत पेटवलेल्या भट्ट्या या पावसाने ढासळल्या आहेत. भट्ट्यांमध्ये पाणी गेल्याने प्रचंड माल खराब झाला आहे. तसेच अवकाळी पावसानं नव्याने होणाऱ्या वीट प्रोडक्शनचे सुमारे दहा कोटींवर नुकसान झाल्याचे वीटभट्टी असोसिएशनचे अध्यक्ष विजय जाधव यांनी सांगितले. दरम्यान वीट तयार करण्यासाठी थापलेला माल, बगॅस, लेबर मजुरी पाण्यात गेल्याने मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. मजबूत घरे, इमारतीच्या बांधकामासाठी मातीची लाल वीट अत्यंत महत्त्वाची आहे. परंतु वीट व्यवसायाला दिवसेंदिवस नुकसानीचा सामना करावा लागतोय. अनेक बेरोजगार युवक घरे, शेतजमिनी बँकांकडे तारण ठेवून लाखोंचे कर्ज घेतात व या व्यवसायात उतरतात. मात्र गेल्या काही वर्षात या व्यवसायाला ग्रहण लागलं असून तीन चार वर्षांचा माल काही वीटभट्टी व्यवसायांकडे पडून आहे. त्यातच मे महिन्यात यावर्षी पावसाने धुतल्यानं एका वीटभट्टीवर किमान दहा ते पंधरा लाखांचं नुकसान झालंय. या संकटातून बाहेर पडून पुन्हा उभं राहण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न होणे गरजेचे असल्याच्या प्रतिक्रिया यावेळी वीट व्यावसायिक विजय जाधव, हरिश्चंद्र कुराडे, धनाजी बागल, राजीव रावळ व वीट व्यावसायिकांनी दिल्यात.
नमस्कार.
अ, उंब्रज विभागातील वीटभट्टीधारक अ, भैरवनाथ वीटभट्टी मालक चालक संघटनेच्या वतीनं मी बोलत आहे. अ, उंब्रज विभागमध्ये कोर्टी, भोसलेवाडी, अ, शिवडे, उंब्रज, अ, वडोली, कोनेगाव ह्या विभागातून जवळजवळ अ, आम्ही गेले तीस पस्तीस वर्ष झालं अ, वीटभट्टीचा व्यवसाय उंब्रज विभागात चालत आहे. पण अ, यंदा जे पावसानं नुकसान झाले हे तीस पस्तीस वर्षात असा कधीही पाऊस, उन्हाळी पाऊस असला तरी तास दीड तास दोन तासाचा पाऊस असायचा, पण यंदाच्या पा पाऊस हा खूप आठ ते दहा दिवस कंप्लीट मुसळधार पाऊस कोसळला आहे. या मुसळधार पावसामुळे होणारे नुकसान खूप मोठे झालेले आहे. उंब्रज विभाग म्हणजे कोर्टी, भोसलेवाडी, वडोली, कोनेगाव, शिवडा असेल ह्या विभागातून जवळजवळ दीड ते दोन कोटी वीट भट वीट होणारी वीट जी तयार होणारी वीट आहे त्याचं नुकसान झालं आहे. तर त्या पट्टीत प्रत्येक वीट भट्टीवाल्याचं किती नुकसान झालं असेल हे विचार करण्याजोगतं आहे. प्रशास शासनाला आमची अशी विनंती आहे की आपण वीट भट्टीधारकांच्याकडून महसूल किंवा बिगर शेती करतात तर ह्या वीट भट्टीसाठी एक काहीतरी कायदा काढून येणाऱ्या काळात किंवा यंदा इतके खूप नुकसान झालेले आहे तर ह्याचे पंचनामे करण्यात यावे किंवा काय थोड्याफार प्रमाणात तरी नुकसान भरपाई मिळावी अशी विनंती.
शंकर कुराडे, पस्तीस वर्षे मी धंदा करतोय, असा कधीच पाऊस झालेला नाही. आणि तरी गेल्या वर्षी दोन वळीव पडले तरी सात सात थर गेले भाजलेल्या भट्टीतले. आता तर फार आठवडाभर पाऊस पडतोय, तरी ह्यात नाही ना निम्म्याला निम्म्या भट्ट्या खराब निघणारच आहे. तरी आमचा शास शासकीय विभागाने आमचं थोडंफार आमच्याकडे लक्ष द्यावं एवढीच आमची विनंती आहे. नमस्कार.
नमस्कार. आज या ठिकाणी उंब्रज आणि उंब्रज परिसरामध्ये जो काही अवकाळी पाऊस मे महिन्यामध्ये झाला त्यामध्ये आमच्या वीटभट्टीधारकांच्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आम्ही गेले वीस पंचवीस वर्ष हा व्यवसाय करत असून आत्तापर्यंत मे महिन्यामध्ये कधीही एवढा मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला नव्हता. साधारणतः मेच्या पंधरा तारखेपर्यंत आमचा हा व्यवसाय चालू असतो, त्यामुळं कच्चा माल हा मोठ्या प्रमाणात फळामध्ये असतो. त्या मालाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळं वीटभट्टीधारक मेटाकुटीला आलेले आहेत. तसेच ज्या भट्ट्या पेटवलेल्या आहेत त्यामध्ये सुद्धा गेले च्या आठ ते दहा दिवस पाऊस मुरत असल्यामुळे त्याही भट्ट्या विझण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात आहे. त्याचबरोबर मालाची क्वालिटी बिघडण्याचा मोठा धोका यामध्ये निर्माण झालेला आहे आणि जो माल आता खराब झालेला आहे त्याचं नुकसान हे न भरून येण्यासारखे आहे. हे युवक बेरोजगार असून यांनी बँकेकडनं मोठ्या प्रमाणात कर्ज घेऊन हा व्यवसाय चालू केलेला आहे. बाहेरील राज्यातून किंवा इतर जिल्ह्यातून कामगार आणून हा व्यवसाय केला जात असतो. कामगार तर त्याच्यात होणाऱ्या नुकसानामध्ये काही सहभागी नसतात. हा सर्व होणारा बुरदुंड हा त्या वीटभट्टीधारकावरच पडत असतो. तरी ह्या ह्याचा शासन दरबारी काहीतरी निर्णय होऊन आमच्या वीटभट्टीधारकांना योग्य तो मोबदला मिळावा ही नम्र विनंती.
बागल, वीजभट्टी व्यावसायिक आहे उंब्रज येथील. उंब्रज विभागात आत्ता जो पाऊस पडला, एक तुफान पडलेला आहे पाऊस. आता आम्ही दहा वर्ष, मी आता नवीन धंद्यात आलेलो एक दहा वर्ष झाले. आमची परिस्थिती काय एवढी नव्हती. मी कर्ज बाजारी म्हणजे थोडक्यात भांडवल नसताना अं, बँकेकडनं कर्ज काढलं, पतसंस्थेने कर्ज काढले, आमचं घर गहाण ठेवून सगळे कर्ज करून ह्यो धंदा चालू केलेला आहे. आणि दोन तीन वर्ष मागं रेट न मिळाले आमच्या पावसात, ह्याच्यात विटाचं नुकसान, आम्हाला पैसे काही मिळाले नाहीत. आणि चालू वर्षात आता कुठंतरी थोडंसं आज हे झालं असं वाटत होतं, तेवढ्यात काय झालं, या पावसाने इतकं मोठं नुकसान केले आमचं, हे नुकसान आमचं न भरून निघण्यासारखं आहे. आणि असं जर अवकाळी पावसानं जर दणका दिला ना, प्रत्येक वर्षी जर आमचं असं नुकसान होत गेलं तर आम्ही करायचं काय? आणि आमचं जे कर्ज राहिलेलं आहे अंगावर ते फेडायचं कसं आम्ही? तर ह्या गोष्टीचा सगळ्याचा विचार करून शासनाने किंवा महाराष्ट्र सरकारनं ह्याच्यावर कुठंतरी कायदा एखादा बनावा आमच्यासाठी, की जेणेकरून आमचं जर इथून पुढे जर नुकसान झालं तर त्याला काय तर फुल फुलाचं काय आम्हाला फुलं भरपाई मिळावी, एवढीच आमची शासन दरबारी विनंती आहे.
नाही.